ते सगळं त्या सगळ्यांचं इंटरलिंक करावं लागेल.
अवस्थेमध्ये खडा भरलेले.
क्रीडा संकुलाशी शाळा शाळांचं त्यांचं कनेक्शन जोडावं लागेल. शाळांना कंपल्शन करावं लागेल की तुम्ही तुमचे मुलं खेळायला क्रीडा संकुलामध्ये आणत चला, कारण नुसतं क्रीडा संकुल हे राजकीय सोय होता कामा नये. यामध्ये खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना सुविधा मिळायला पाहिजे. यासाठी या ठिकाणी काही प्रयत्न करणं आवश्यक आहे. त्यामुळे आमदारांना विश्वासात घेऊन त्या दृष्टिकोनातून निर्णय घेतले जातील.
तर आपण पालकमंत्री देखील नंदुरबारचे आहेत.
ही गोष्ट खरी आहे की आदिवासी मुलं आणि मुली हे अंगाने अत्यंत धष्टपुष्ट असतात, चपळ असतात. त्यांच्यामध्ये खेळण्याची पण एक वेगळी वृत्ती असते त्यांच्यामध्ये. त्यामुळे त्यांना या प्रवाहात आणणं, त्यांच्याकडनं त्यांना जास्तीत जास्त खेळाच्या सुविधा निर्माण करून देणं, इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करून देणं ही खरे म्हणजे शासनाची प्रथम जबाबदारी आहे. तर या संदर्भामधले ज्या ज्या खेळाडूंना राज्य पातळीवर किंवा देश पातळीवर किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरती ज्यांना खेळायचं असेल अशा खेळाडूंसाठी आपण एक वेगळ्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करतोय. त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी, त्यांना सराव करण्यासाठी त्यांना आपल्याला ज्या ज्या सुविधा उपलब्ध करता येतील त्या सर्व सुविधा उपलब्ध करण्याचा माझा विचार आहे. तर त्या संदर्भातला अजून काही फारसा आढावा मी या ठिकाणी घेतलेला नाही आहे, पण आढावा घेऊन त्यामध्ये निश्चितपणे बदल करण्यात येईल.